वैराग नगरपंचायतचा भोवळ कारभार. थोड्या दिवसापूर्वी ही रस्ता सिमेंटचा रस्ता झालेला असताना, वास्तविक स्वतःही रस्ता करत असताना ज्या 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 नळ कनेक्शन आहे त्यांना नळ कनेक्शन क्लिअर, ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने काम घेतले त्यांना ती सगळे क्लिअर देणं काम असतं. वारंवार इथं खांदलं जातं, प्रत्येक रोड खांदून नळ देण्यासाठी खांदला जातो आणि नळ ही रोड खराब केला जातो. मग ह्याला कोण जबाबदार? जनता तर आपल्या कर भरून मोकळे होते. हे रस्ते 6-6 महिन्यात जर खराब व्हायला लागले तर आता ही संतनाथ मंदिरापासून जी छत्रपती शिवाजी महाराजपर्यंत रोड झालेला आहे, किती खराब झाला आहे, किती खोदला गेला, ह्याला कोण जबाबदार आहे? नगरपंचायतचं काम आहे. जर खड्डा घेत असताना, ही रहदारीचा रस्ता असताना संतनाथ महाराज जाणारा रहदारी सकाळ सकाळ असते, या रहदारीचा रस्ता असताना सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली नाही किंवा बोर्ड लावला नाही, काम चालू आहे, रस्ता बंद आहे, असं बोर्ड न लावता जनतेची गैरसोय निर्माण होत असून आता ही गाडी इथं अडकलेली आहे. ह्याला कोण जबाबदार? आता नगरपंचायतचंच काम आहे.
किती नंबर भागातील रस्ता हा?
हे प्रभाग 7 आणि 8च्या मधला आहे.
6 आणि 7च्या मधला रस्ता.
7 मधला आहे रस्ता आहे. ह्याच्या आधी बी पलीकडे ते खांदलेला होता ऐन दिवा न वैराग संतनाथ महाराज यात्रेच्या टायमालाच खांदलेला होता. ही सगळी पाईपलाईन लिकेजच आहे आतली खाली. कुठं ना कधी ना कधी काय ना काय कुठं ना कुठं तुटणार आहे पाईपलाईन. ही नगरपंचायतचं काम आहे सगळं काळजी घेणं.